आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं खातं बदललं जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येते. Dattatray Bharne यांची कृषी मंत्रीपदी वर्णी लागणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. मुख्यमंत्री आणि अजित पवार यांच्या बैठकीमध्ये हा निर्णय झाल्याचं समजतंय. विधानभवनामध्ये रमी खेळण्याचा माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि हेच प्रकरण माणिकराव कोकाटे यांना भोवण्याची चिन्ह दिसत आहेत. कोकाटेंचं मंत्रिपद कायम राहील, मात्र त्यांचं खातं बदललं जाईल अशी माहिती सूत्रांकडून समोर येते. या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम.
कविता, खरं पाहायला गेलं तर आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या हाती लागत आहे ती म्हणजे अशी की नेमकं कोकाटेंचं काय होणार अशा पद्धतीने सर्व विरोधक आणि महाराष्ट्रामध्ये आणि थेट दिल्लीपर्यंत चर्चा सुरू होती आणि त्यामध्ये आता असं समजत आहे सूत्रांकडनं की अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून सांगितलेलं आहे की खाते बदल जे आहे ते करणं गरजेचं आहे कुठेतरी, असं त्यांचं एक म्हणणं जे आहे त्या पत्रातून येत आहे. कोकाटेंकडे क्रीडा मंत्रीपद जे आहे ते येऊ शकत आहे आणि Dattatray Bharne हे जे आहेत आता कृषी मंत्री महाराष्ट्र राज्याचे पुढच्या महायुतीच्या सर्व कालावधीसाठी असू शकतील असा एक अंदाज जो आहे तो सध्या आता सूत्रांकडनं वर्तवण्यात येत आहे. कारण की अर्थातच पाहायला गेलं तर कुठेतरी विरोधक देखील अनेक टीका करत होते आणि त्यामुळे अजित पवार यांना कुठेतरी निर्णय घेण्यासाठी आता भाग पाडलेला आहे विरोधकांनी आणि सोबतच महायुतीमधून देखील अजित पवार यांना त्याच पद्धतीने तेवढ्या चर्चा सुरू होत्या. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देखील देवेंद्र फडणवीस यांनी वीस ते बावीस मिनिटं जी आहे महायुतीमधील सर्व आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या बद्दल जी आहे तक्रार ज्यासारख्या येत होत्या त्यावर देखील नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ बैठकीमध्ये बोलले होते. त्यानंतर आता अशी माहिती मिळत आहे की हे खाते बदल जे आहे ते आता लवकरच होणार आहे. माणिकराव कोकाटे यांच्याकडे मंत्रिपद तर असेल पण मात्र खाते जे आहे ते आता बदलण्यात येणार आहे. कविता.
शुभम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.